Sujata kitchen and health tips या यूट्यूब चॅनलवर सर्व मैत्रिणींचे स्वागत आहे. व्हिडिओवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज आपण मार्गशीर्ष गुरुवार 2024 याविषयी माहिती घेणार आहोत. गुरुवार पूजा विधी, व्रत महत्त्व, मार्गशीर्ष महिन्यात किती गुरुवार आहेत, पूजेची मांडणी कशी करावी याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष हा 9वा महिना आहे. हिंदू धर्मात 12 महिने प्रत्येक देवतेला समर्पित आहेत. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातीलही तितकेच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचे मानले जाते. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रत वैकल्य केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यानं भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबर 2024 पासून सुरू झाला आहे. या महिन्यात 4 मार्गशीर्ष गुरुवार साजरे केले जाणार आहेत. पण यंदा कोणत्या तारखेला गुरुवार असतील तसेच या गुरुवारच्या व्रताचे महत्त्व, पूजा विधी काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष गुरुवार 2024 25 तारखेला मार्गशीर्ष गुरुवार 2024 25. पहिला मार्गशीर्ष गुरुवार 5 डिसेंबर 2024. दुसरा मार्गशीर्ष गुरुवार 12 डिसेंबर 2024ला आहे. तिसरा मार्गशीर्ष गुरुवार 19 डिसेंबर 2024ला आहे. चौथा मार्गशीर्ष गुरुवार 26 डिसेंबर 2024ला आहे.
मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्व. चला तर आपण गुरुवार विषयी महत्त्व पाहणार आहोत. आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे व समाधान मानणे का महत्त्वाचे आहे हे भद्रश्रवा राजाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितले आहे, अशी भाविकांची श्रद्धा आहे. याच कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्र जप करून देवीचे मनोभावे पूजन करण्याचा हा दिवस मानला जातो. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी करायची? मार्गशीर्ष गुरुवारी घट मांडण्याआधी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वस्तिक मांडून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चौरंगावर लाल कपडा ठेवून त्यावर तांदूळ व वर तांब्याचा कलश ठेवावा. कलशाला हळद कुंकू लावून आत पाणी, अक्षता, दुर्वा, एक नाणी आणि सुपारी घालावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. यानंतर चौरंगावर अंथरलेल्या लाल कापडावर थोडे तांदूळ पसरवून त्यावर कलशाची स्थापना करा. आता चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवावे. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. यानंतर विधिवत पूजा करा. आपण आपल्या इच्छेप्रमाणे व शक्य होईल तसा नैवेद्य मनोभावे दाखवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.